सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
धुळे शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या आग्रा रोडवर महापालिकेने नो हॉकर्स झोनची अंमलबजावणी सुरू केली आहे. शहरातील मुख्य बाजारपेठ म्हणून आग्रा रोडची ओळख असून धुळे शहराच्या इतिहासात प्रथमच आग्रा रोडवर किरकोळ विक्रेत्यांना तसेच भाजी विक्रेत्यांना बंदी घालण्यात आली आहे. महापालिकेच्या या निर्णयाविरोधात भाजी विक्रेत्यांनी तसेच किरकोळ विक्रेत्यांनी आंदोलन सुरू केले असून सध्या यावरून राजकारण तापल्याचे पाहायला मिळत आहे. त्यातच आता नो हॉकर्स झोनची प्रभावी अंमलबजावणी सुरू राहावी, शहरातील विविध भागात मनपाच्या जागांवर त्वरित हॉकर्स झोन निर्माण करून प्रभावी अंमलबजावणी त्वरित व्हावी या व यासारख्या प्रमुख मागण्यांसाठी व्यापारी महासंघ आणि धुळेकर नागरिकांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून मूकमोर्चा काढण्यात आलाय. या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर दुपारी 2 वाजेपर्यंत आग्रा रोडवरील व्यावसायिकांनी आपली दुकाने बंद ठेवली आहे.
धुळे व्यापारी महासंघातर्फे आज नो हॉकर झोनची प्रभावी अंमलबजावणी केली जावी आणि हॉकर बंधूंसाठी स्थायी स्वरूपामध्ये जागा निर्माण करावी आणि त्या ठिकाणी बाजारपेठ निर्माण करून त्यांचं पुनर्वसन व्हावं, या प्रमुख दोन मागण्यांसाठी आज धुळे व्यापारी महासंघातर्फे समस्त व्यापारी संघटनांना एकत्र घेऊन मूक मोर्चा काढण्यात आलेला आहे. प्रशासनाला आज आम्ही निवेदन देणार आहे की याबाबत आपण त्वरित निर्णय घ्यावा.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.